सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्करभट्ट बोरीकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना 26 जानेवारीच्या अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे की 26 जानेवारी 1950 या रोजी या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. अर्थात लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालविले राज्य. थोडक्यात म्हणजे या दिवसापासून भारतीय जनतेला राज्य चालवण्याचा अधिकार मिळाला आणि म्हणून आपण तो एक प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारी रोजी आपण देशभरात एक महाउत्सवाच्या एक पद्धतीने हा साजरा केला जातो. बंधूंनो, आज आपण याच विषयाच्या अनुषंगाने चिंतन करणार आहोत की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या मनुष्याला स्वातंत्र्याबद्दल त्याचं महत्त्व, त्याच्या मूलभूत अधिकाराचं रक्षण, किंबहुना याही पलीकडे जाऊन आपण असं म्हणू की एक 11व्या 12व्या शतकामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी नीतिमूल्ये आहेत मनुष्याची, ती नीतिमूल्येचं बीजारोपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्या कालखंडामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आपल्याला आढळून येतं. ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करत होते आणि त्या परिभ्रमणाच्या काळात इथल्या सर्वसामान्य माणसाचे जनजीवन जीवनमान पाहिले आणि त्यावेळीची जी परिस्थिती होती, मग ती सर्व स्तरावरची परिस्थिती असो, अत्यंत बिकट आणि चिंताजनक परिस्थिती त्यावेळेस सर्वसामान्य माणसाची झालेली आपल्याला दिसून येते. आपण जर मराठीचा आद्य ग्रंथ जो की ब्रह्मविद्या तत्वज्ञानाला आधारभूत असलेला ग्रंथ श्रीमद लीळाचरित्र जर आपण पाहिला तर त्यावेळेची जी सामाजिक परिस्थिती, त्यावेळेची आध्यात्मिक परिस्थिती, स्पृश्य अस्पृश्य, स्त्री पुरुष विषमता, कर्मकांड ह्या सर्व व्यवस्था, याचा प्रभाव किंवा याची अंमलबजावणी हे सर्व अत्यंत शिगेला पोहोचलेलं होतं. आणि अशा अत्यंत सामाजिक प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वज्ञांनी आपले कार्य सर्वसामान्य माणसासाठी, स्त्रियांसाठी, दीन दलित वंचित बहुजन समाजासाठी, त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ते कार्य सर्वप्रथम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कुणी केलं असेल तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केले आहे. आज आपण पाहतो की स्त्री पुरुष समानता या विषयावर मोठ्या प्रमाणात जनजागृती झालेली आहे. स्त्रियांच्या अधिकाराबद्दल अनेक आवाज उठत असतात, पण बंधूंनो, ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परिभ्रमण करत होते त्यावेळेस स्त्रियांची परिस्थिती अत्यंत गंभीर व चिंताजनक अशी होती. त्यावेळेस स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतंच मर्यादित ठेवल्या गेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये स्त्रियांना जर या बंधनातून मुक्त करण्याचे कार्य जर कोणी केले असेल तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केले. बरं, हे कार्य करत असताना ते फक्त शब्दाने सांगण्याचे कार्य किंवा समाजाला नसुद्धे आव्हान करण्याचे कार्य नव्हते, तर ते प्रत्यक्षात कृतीबद्ध ते कार्य होते. एक उदाहरण म्हणून आपण एका लीळेतील एक छोटासा प्रसंग पाहू. त्यावरून आपल्याला लक्षात येईल की सर्वज्ञांनी या महाराष्ट्रामध्ये या जीवाच्या मनुष्याच्या स्वातंत्र्यासाठी, याच्या नीतिमूल्यासाठी काय कार्य केले, यांना कोणते अधिकार बहाल केले हे आपल्याला लक्षात येईल. डोमेग्राम येथे सर्वज्ञांचं वास्तव्य होते आणि भगवंतासमोर काही 5-7 स्त्रिया ह्या बसलेल्या आहेत. सर्वज्ञ त्यांना जीवनमुक्तीचे तत्वज्ञान निरूपण करत होते. कर्मकांड विरहित ईश्वराची एक सुलभ अशा भक्तीचं निरूपण भगवंत करत होते. आणि त्याच वेळेस सारंग पंडित नावाचे गृहस्थ स्वामींच्या दर्शनाच्या निमित्ताने तिथे येतात. काही विशिष्ट अंतरावर आल्यावर त्यांना ते दृश्य दिसतं की स्वामी यांना तत्वज्ञान निरूपण करत आहेत, सांगत आहेत. त्यांना मनातल्या मनात त्या स्त्रियांचा राग येतो. त्याचं कारणही तसं होतं की स्त्रियांना ज्ञानाधिकारापासून सुद्धा त्या काळात वंचित ठेवल्या जात होतं. खरं तर ते जे दृश्य होतं की काही स्त्रिया तत्वज्ञान ऐकत आहेत, हे दृश्य अत्यंत दुर्मिळ दृश्य होतं आणि त्या कालखंडामध्ये ते दृश्य ते कोणालाही न पटणारं, न आवडणारं, न रुचणारं असं ते दृश्य होतं. आणि एवढं धाडस स्त्रियांना ज्ञानार्जनाचं त्या कालखंडामध्ये इतर कोणीही केलेलं नव्हतं. आणि त्यामुळे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सर्व प्रस्थापितांना झुगारून त्यांच्या विरोधाला न जुमानता स्त्रियासाठी हे भरीव कार्य म्हणजे की स्त्रियांना सुद्धा ज्ञान प्राप्त करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार स्त्रियांना बहाल करण्याचे कार्य या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वज्ञांनी त्या कालखंडामध्ये सर्वप्रथम केलेलं आपल्याला दिसून येतं. सारंग पंडितांना त्या स्त्रियाचा राग येतो आणि मनातल्या मनात ते म्हणतात की या स्त्रियांना कानड देशात, तेलंग देशात पाठवावं आणि तिथे जे साळी असतात म्हणजे तांदूळ जे जे कोंडतात त्या कामाला यांना त्या स्त्रियांना जुंपावं, यांच्यासाठी तर तेच योग्य आहे. आणि आपण स्वतः मग सर्वज्ञापाशी ज्ञानार्जन करत बसावं, हा विचार त्यांच्या मनात आलेला तो सर्वज्ञांनी जाणला. ते जवळ येतात, प्रभूंना दंडवत घालतात, श्रीचरणा लागतात. सर्वज्ञ त्यांना म्हणतात की तुम्ही अपराधा आले. म्हणजे विचार करण्यासारखी बाब आहे की सारंग पंडित मनातल्या मनात स्त्रियाबद्दल त्यांच्या अधिकाराबद्दल चुकीचा विचार केलेला सुद्धा प्रभूंना मान्य नव्हता. प्रत्यक्षात तर ते बोललेच नाहीत, परंतु त्यांनी मनातल्या मनात विचार केल्यानंतरही प्रभू त्यांना त्या दोषाबद्दल, त्या गुन्ह्याबद्दल दंड देतात, समज देतात. सारंग पंडितांना नदीमध्ये गुडघ्या इतक्या पाण्यापर्यंत जाऊन अंगावरच्या वस्त्रानिशी बसायला सांगतात आणि भगवंत त्या स्त्रियांना निरूपण करतात. ते निरूपण पूर्ण होते. सारंग पंडिताची ही सजा, ती शिक्षा पूर्ण होते. नंतर ते प्रभूजवळ येतात. आल्यानंतर सर्वज्ञ त्यांना जे म्हणतात ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रभू म्हणतात की तुमचा काय जीव आहे आणि या स्त्रियांच्या काही जीवल्या आहेत, म्हणजे पुरुषांच्या ठिकाणी असलेला जीव आहे आणि स्त्रियांच्या ठिकाणी असलेल्या जीवल्या असे काही आहे का? आणि तुमचं रक्षण करणारा एक देव वेगळा आणि यांचं रक्षण करणारा एक देव वेगळा असं काही आहे का? अशा पद्धतीनं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्त्रियाविषयी असलेली विषमता दूर करण्याचे कार्य भगवंतांनी केलेलं आहे. आणि याच कार्याचा परिणाम म्हणजे या महाराष्ट्रातील पहिली मराठी आद्य कवयित्री म्हणजे होण्याचा मान जो बहुमान आहे तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असलेल्या शिष्या महदंबा यांच्या महदंबेचे धवळे यांना तो सन्मान प्राप्त झाला. आता हा झाला स्त्रियाच्या संदर्भातील मुद्दा. आता आपण जात पात उच नीच कर्मकांड याचा थोडक्यात विचार करू की सर्वज्ञ चक्रधर प्रभू ज्यावेळेस परिभ्रमण करत होते त्यावेळेस इथली जी सामाजिक परिस्थिती होती ती विषमतेने पूर्ण भरलेली होती. सर्वसामान्य माणूस कर्मकांडामध्ये गुरफडून गेला होता आणि हे सर्व चित्र पाहून सर्वज्ञ एका ठिकाणी असं म्हणतात की हा अवघा जणू ठकला ठेला असे, परी याचे ठकफेडीता कौनी नव्हे. म्हणजे हा सर्व समाज फसला आहे, अडकला आहे आणि यांचं दुर्दैव की यांना यापासून मुक्त करणारा कोणी नाही. एवढंच काय, तुम्ही फसले आहेत, अडकले आहेत हे सुद्धा विचारणारा पण कोणी नाही. अशा वाईट अवस्थेत इथला सर्वसामान्य माणूस अडकला होता. त्याला या सर्व अनिष्ट रूढी परंपरा जात पात यापासून मुक्त करण्याचे कार्य सर्वज्ञांनी केले आहे. इथली जातीयता नष्ट करत असताना ती फक्त सांगण्यापुरतीच केली नाही, तर ती प्रत्यक्षात सुद्धा त्याची अंमलबजावणी सुद्धा सर्वज्ञांनी अनेक ठिकाणी केलेली आम्हाला लीळाचरित्र या ग्रंथामध्ये आढळून येते, दिसून येते. यातील उदाहरण म्हणून आपण एक प्रसंग पाहू शकतो की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं वास्तव्य जोगेश्वरी येथे असताना एका मातंगाच्या लाडूचा स्वीकार भगवंत स्वतः सहित सर्व भक्तिजनांना प्रसाद म्हणून तो लाडू खाण्यासाठी देतात, तो मातंगाचा लाडूचा स्वीकार करतात. स्वामीजवळ जे भक्तिजन होते, ज्यांना जे लाडू दिला होता त्यामध्ये सर्वच जातीचे होते, त्यामध्ये ब्राह्मण वर्गही होता आणि तो लाडू स्वामींनी प्रसाद म्हणून मातंगाचा लाडू त्या सर्व भक्तिजनाला दिला. तो सर्वांनी अत्यंत प्रसन्नतापूर्वक तो लाडू ग्रहण केला. आणि अशा प्रकारे जातीयता निर्मूलनाचे महान कार्य सर्वज्ञांनी केले आहे. आता आपण अहिंसेबद्दल थोडक्यात पाहूया. खरं तर सर्वज्ञाची अहिंसा जी आहे ती अत्यंत पराकोटीची आहे. तुमच्याकडून मुंगी सुद्धा मरू नये याची सुद्धा काळजी घेण्याची आज्ञा सर्वज्ञांनी केलेली आहे. आता मुंगीच मरू देऊ नका म्हणल्यावर इतर प्राण्याबद्दल व मनुष्याबद्दल विचार करण्याचा प्रश्न शिल्लक राहत नाही. याही पुढे जाऊन सर्वज्ञ म्हणतात की मनुष्याची हिंसा हे तर फार लांबची गोष्ट आहे, पण आपल्याकडून दुसऱ्या मनुष्याचे मन सुद्धा दुखणे ही एक प्रकारची हिंसाच आहे. म्हणून आपल्या हातून कोणाचेही मन कळत नकळत दुखू नये याची काळजी घेण्याची आज्ञा सर्वज्ञांनी केली आहे. या विषयाचे उदाहरण म्हणून आपण एक छोटासा प्रसंग पाहू. सर्वज्ञांच्या सान्निध्यात पद्मनाभी नावाचे एक बालक अल्पवयाचे आहे आणि अत्यंत गुणवान, मठामध्ये सर्वांचाच लाडका असे हे पद्मनाभी. एक दिवस ते नदीवर कपडे धुण्यासाठी जातात. कपडे धुवून नदीच्या काठावर वाळूमध्ये कपडे वाळण्यासाठी टाकतात आणि कपडे सुकण्याची वाट पाहत असतात. आणि त्याच वेळेस परमाणुदेव नावाच्या साधूचे शिष्य कपडे धुण्यासाठी तिथे पोहोचतात. तेही वयानं लहान असतात. त्यांचा आणि पद्मनाभीचा संवाद सुरू होतो आणि त्या संवादामध्ये पद्मनाभी त्यांना त्यांच्या गुरुचे नाव विचारतात आणि यावर ते गुरुचे नाव परमानुभव देव आहे असं सांगतात. आणि यावर पद्मनाभी सहजपणे बोलून जातात की अणुरेणू परमाणू म्हणजे तुमच्या गुरुला फक्त परमाणू इतकाच अनुभव आहे का, असं बोलल्यामुळं त्यांच्या शिष्याचं मन दुखल्या जाते. हा विषय एवढ्यावरच थांबत नाही. ते शिष्य त्यांच्या गुरुलाही घडलेले सर्व वृत्तांत सांगतात आणि अर्थात त्यांचंही मन दुखल्या जाते. आता इकडे पद्मनाभी कपडे सुकल्यानंतर वापस येत असतात. आता सर्वज्ञ सर्वजाण आहेत. स्वामी लगेच आज्ञा करतात की आज मठाचा दरवाजा बंद करा.
पद्मनाभी हा एकाचे मन दुखून आला आहे आणि आता याचे तोंड सुद्धा आम्ही पाहणार नाही. लगेच दरवाजा बंद होतो. ते पद्मनाभी येतात, आवाज देतात, दरवाजा आवाज होतात, पण तिकून काहीच प्रतिसाद भेटत नाही. बराच वेळ झाला, त्यांचा आवाज देणे सुरूच असते. शेवटी बाईसांना कीव येते, त्या प्रभूंना विनंती करतात की बराच वेळ झाला, दरवाजा उघडायचा का? आणि यावर भगवंत त्यांना एक उपाय सांगतात, एक पर्याय देतात की पद्मनाभीने आपल्या अंगाला शेण माती लावून परमानुभव देवाची क्षमा मागावी आणि यांनी क्षमा मागितल्यानंतर जर त्यांनी क्षमा केले आणि ते स्वतः जर म्हणले की पद्मनाभीला राहू द्या, आम्ही त्याला क्षमा केले, तरच त्याला आता या मठात ठेवून घेतल्या जाईल, अन्यथा नाही. आणि मग पद्मनाभी देव अंगाला शेणमाती लावून त्यांच्याकडे जातात, क्षमा मागतात आणि परमानुभव देव तेही मोठ्या मनाने पद्मनाभींना एक लहान बालक आहे आणि सहजपणे अपराध घडला म्हणून त्यांना क्षमा करतात आणि स्वामींनाही त्यांना ठेवून घेण्यासाठी आग्रह करतात. बंधूंनो, अशा प्रकारे स्वामींनी कोणाचे मनही आपल्याकडून कळत नकळत सुद्धा दुखू नये याची काळजी घेण्याची आज्ञा आम्हा सर्वांना केली आहे. अशा अनेक नीतिमूल्याचं बीजारोपण, ज्यात समता असेल, बंधुभाव असेल, अहिंसा असेल, स्त्री पुरुष समानता असेल, कर्मकांड विरहित सुलभ ईश्वर भक्ती असेल, अशा अनेक नीतिमूल्यांचे अनेक एक ज्याला आपण हे म्हणतो की तत्वज्ञानाच्या सिद्धांताचं बीजारोपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वज्ञांनी केले आहे आणि त्या सर्वांची दखल आपल्या जीवनामध्ये आपण सर्वांनी ती घेतली गेली पाहिजे. ते तत्व, ते सिद्धांत आपण अंमलात आणल्या गेले पाहिजेत. आज प्रजासत्ताक दिना निमित्त आपण काही मानवी जीवनातल्या जे नीतिमूल्य आहेत ते सर्वज्ञांच्या तत्वज्ञानात आलेले त्याचा आपण अवलोकन करण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी सर्वच नीतिमूल्यांची जोपासना करत आपलं जीवन व्यतीत करावं ही सदिच्छा व्यक्त करून लांबलेल्या विचारांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.